नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललोय आईकडे, कारण की आमच्या मंदिरा मंदिराचा जीर्णोद्धार आहे. आमच्या शेजारीच मंदिर आहे देवीचं, तर देऊळ नवीन बांधलेलं आहे, तर तिकडे जायचं आहे आम्हाला. सगळ्या माहेरच्या, म्हणजे आम्ही Maher सगळ्यांना बोलवले, तर आम्ही चाललोय तिकडे.
माहेरवाशीण.
तर मी रेडी झाले, दीदी सुद्धा येणार आहे. तर आता दुपारीच चाललोय, सगळं घरातलं सगळं आटपलं आणि मग चाललोय आता. तर जाताना थोडा वेळ बाजारात जाईन, कारण का उद्या आहे गुढीपाडवा, त्याची तयारी सुद्धा मला करायची आहे. कारण का दिवसभर तर मी तिकडेच असणार आहे, त्यामुळे मला मार्केटला जाता येणार नाही. आता प्रीत आहे तर पटकन जाता जातानाच मार्केटला पण जाईन, थोडंफार खरेदी करायची ते करेन आणि मग जाईन घरी. जेवायलाच घरी जाणार आहोत, दीदी सुद्धा येणार आहे. सगळं सामान वगैरे रेडी केलं आणि चाललोय. तर आजच्या व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, आजच्या व्लॉगमध्ये काय होणार आहे, काय धमाल करणार आहोत ते. आणि दीदीसोबत ऑफकोर्स ओवी येणारच आहे, तर व्लॉगला फुल धमाल येणार आहे. फुलं घेतो जरा उद्यासाठी, गुढीपाडव्यासाठी. Thank you. मुली काढते रांगोळी.
आता कसं लागेल?
हॅलो, कुठे आहे? हिला भारी कुठून आणला?
चाचूने गोव्यावरून आणलं.
हिला भारीच. बघू परत बघू, एकदम क्यूटच ग.
अजून काहीतरी आणलंय.
अजून काहीतरी आणलंय, ऊन लागलं वाटत ओवीला. Oh my god, new sandal.
New cap गोव्यावरनं.
Oh my god, चाचीने काय काय आणलंय तुझ्यासाठी?
आणि ते जे राहायला गेले तेव्हा सँडल आणले.
ओके, बॅग बघू. ओ हो, ए ऊन लागला का ग? जाम ऊन ना.
मग कोणी आणलंय?
मी पण स्कार्फ बांधूनच आले. हाय, काय काय आणलंयस?
मला बघू दे, मला पण पाहिजे.
काय आणलंयस अजून दाखव चाचीनी.
एक मिनिट, गोव्यावरनं काहीतरी आणलंय. चॉकलेट आणलंय.
कसला? मला खायला चॉकलेट नसेल, तू असं लगेच चॉकलेट देणार नाही हे मला माहिती आहे.
हा चॉकलेट हे बघ,
हे काय?
हे बघ डायरी आहे, चॉकलेटची डायरी आहे.
<laughs> ओके, हे तिला पाणी दे बाबा पहिले, ऊन लागलंय चांगलाच. आणि आम्ही सगळे चाललोय मंदिरामध्ये हनुमंताच्या. ओवी सुद्धा आलेली आहे.
जामून लागते.
खूप दिवसाने चाललोय मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. सगळे आलोच तर म्हणजे जाऊया. दीदी सुद्धा आहे. चलो, आमच्या समोरच आहेत मंदिरं.
चला.
So let's go. तुम्हाला सुद्धा दाखवतो आमच्या गावातला हनुमंताचं मंदिर कसं आहे ते.
पॉलिश करून.
या चहा प्यायला, चहा प्यायला बसलेलो आहोत आम्ही सगळीजण. ओवी झोपलेली आहे आमची, म्हणून आम्ही निवांत किचन मध्येच बसलोय.
मैरी मैरी.
<laughs> पतंजलीचं बिस्किट आहे. आमच्या घरामध्ये पतंजलीचे सगळेच फॅन आहेत. आई पप्पा सगळ्या गोष्टी पतंजलीच्या आवडतात.
नाही नाही, मी ब्रिटानिया,
साबण पासून तेल पासून सगळं आहे ना.
पण मी ब्रिटानियाचा फॅन आहे.
तर इकडे खातोय. आईचा हा खाऊचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये खारी बटर टोस्ट सगळं असतं.
फक्त आमचं बघू नका.
फक्त आता बघू नका, आम्ही सगळं मिक्स केलंय. हॅलो, आम्ही सगळे रेडी झालोय जाण्यासाठी. आणि इकडे बघा आमचा मेंबर प्लीज झूम कर इकडे. हॅलो स्माईल.
काय कर
हा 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 बघितलीच कशी दिसते फेटा वगैरे घालून.
कैसे है आप?
आई सुद्धा रेडी झालेली आहेत, आम्ही सुद्धा रेडी झालेलो आहोत. आईला तो फेटा घालायचा आहे आणि फोटो काढायचा आहे.
काढायचं
सगळ्या लेडीजनी ऑरेंज कलर केलाय आणि वरती फेटा घालणार आहेत. घेऊ का
या
घ्या घ्या.
केस विचारतीची परत नाही तर. हा आईला घालणार आहे आणि आईचा फोटो काढणार आहे. मस्त आहे, बसेल का आई? आंबाडा आहे तुझा.
बघते आता थोडा वेळ ग ऍडजस्ट करीन.
काय ग ऍडजस्ट थोडा. थांब थांब, हात काढ.
वरती ठेवायला लागेल.
वरतीच असं ठेवायला लागेल. तू डान्स कसा करणार मग?
ये इथे
फोटो काढूया, आम्ही फोटो काढतोय आता.
ये.
छान छान.
ओवी सेवी फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे माझी. तुम्ही इकडे बघा. खूप दिवसांनी भेटलात सगळ्या मैत्रिणी, तर फोटो काढतायत पहिले. इकडे सोहळा चालू झाला. काय करू दीदी? अच्छा, अरे ती इंस्टाग्राम मध्ये काढते ना. ए जा जा तुम्ही, तुमचे फोटो काढते मी. सगळे फोटोज काढण्यात बिझी आहेत.
कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
सगळेजण खूप दिवसांनी भेटले तर खूप जोशमध्ये आहेत. जुन्या मैत्रिणी भेटल्यात खूप वर्षांनी, लग्न झाल्यानंतर सगळे आता एकत्र आलोय. तर हाय सोनी ताई कुठे गेली? हाय हाय, ब्लॉग चालू आहे माझा. <laughs> फोटो काढ. ओवी खऱ्या अर्थाने भक्त झालेली आहे. जय माता दी. तिला आवड किती, फेटा पण घातलाय, झेंडा सुद्धा घेतलेला आहे. वा वा, छान छान छान, मस्त. अजून एक फोटो काढ. अरे थांबा, माझ्यावर मारा. फोटो काढणं काय आम्ही थांबवणार नाहीत. ओ my God, कडक <laughs> फोटो भारी. फोटोग्राफर नवीन आहे.
तर आता आम्ही चेंज केलेला आहे.
बघितलात केवढी खुश आहे. आणि आज तर फेटा वगैरे घालून झेंडा वगैरे घेऊन नाचत होती ओवी. आम्हाला वाटलं नव्हतं करेल म्हणून, पण तिला खूप आनंद झाला. इकडे आल्यानंतर आमच्यापेक्षा जास्त उत्साही आमची ओवी असते. ते तिचं बघून आम्हाला खूप चांगलं वाटतं. चल आपल्या ओवीला म्हणजे आपल्या मुलीला आवडतं आपल्या इकडे आल्यानंतर. आणि आमच्या आमचा गाव जो आहे ना तो तिला मेन म्हणजे आवडतं. कधी पण बोललं ना की आजी आजोबांकडे जायचं आहे तर लगेच रेडी असते. तर उद्या सुद्धा आम्ही येणार आहोत है ना?
हा, उद्या जाऊन परत येणार.
हा, आता उद्या पूजा आहे सत्यनारायणाची, त्यामुळे उद्या सुद्धा आम्ही येणार आहोत. आता मामाची आहे नाईट, त्यामुळे तो जाणार आहे
अं, का कामाला.
अ, कामाला. तर प्रीत जाणार आहे कामाला आणि उद्या आहे गुढीपाडवा, त्यामुळे
मग त्यासाठी आम्ही घरी जाणार आहोत आणि संध्याकाळी या दुपारी परत इथे येऊ.
ओके तेच. तर प्रीत कामाला जाणार आहे, त्यामुळे आम्ही आज एक दिवस वस्तीला इकडे आहोत. आणि उद्या सकाळी प्रीत आल्यानंतर आम्ही सगळेजण आपापल्या घरी जाऊ, कारण गुढी उभारायची आहे आपल्या घरी. तिकडे गुढी उभारल्यानंतर मग संध्याकाळी आम्ही इकडे येऊ, कारण का पूजा आहे. तर असं आमचं प्लॅन आहे. तर आज खूप मजा केली आणि खूप आपल्या गावातल्या सगळ्या मित्रमैत्रिणी बहिणी भेटल्या सगळ्यांनी, तर छान वाटलं. म्हणजे खूप वर्षांनी असं भेटलो आणि मस्ती, जुने दिवस आठवले आम्हाला, आधी कसे होते आणि आता सगळ्यांची लग्न झाली, सगळ्यांना मुलं झाली, तर मजा वाटलं.
तुला नाही
हो बाबा, मला नाही झाला टाईम आहे ना. तुला हवा का भाऊ?
नको.
बहीण हवी?
हा
हा, बहीण हवी तिला. <laughs> तर असं आहे. तू माझी मुलगी आहेस ना, पण आमचं पहिलं बाळ तू आहेस ना?
हा
हा मग मग नको ना, एक बस ना आम्हाला.
हा.
हा चालेल. <laughs> तर असा आमचा आजचा दिवस चालू आहे. आणि आता आम्ही जेवण केले आई पप्पांनी, पण आम्ही जेवणार नाही का आज आमची चायनीज पार्टी आहे. तर सगळ्या जणी शेजारच्या आलेल्या आहेत सगळ्या.
सगळ्या मैत्रिणी येणार आहेत, मी सुद्धा, त्यांचे पोरीं सुद्धा. आणि आम्ही चायनीजची पार्टी करणार आहोत, आईस्क्रीम खाणार आहोत आणि तिकडे देवळात पण बसायला जाणार आहोत.
ओके, तर ओवीनी सगळा सांगितलेलं आहे की काय करणार आहोत. तर आज चायनीज खाणार आहोत, सगळ्यांनी ठरवलंय. तर वरती खाणार आहोत. अजून गेलाय नाही तो दादा आणायला, तो थोडा वेळात जाईल. तिथपर्यंत आम्ही आहोत, टी व्ही बघतोय, फ्रेश झालोय. आता प्रीत पहिले जेवेल आणि मग तो जाईल कामाला, बॅक टू वर्क.
हम्म ऐकायला लागले.
आता
जॉबवाली माणसं.
Duty duty.
आता माझी परत परत माझी फर्स्ट एप्रिलला आता स्कूल आहे.
ओके, दोघीची स्कूल चालू नाही झाली, रिझल्ट लागलेला आहे आणि आमची ओवी गेलेली आहे पाचवीला, ओवी गेलेली आहे.
फर्स्ट स्टँडर्डला.
वाव. तर ओवीने आम्हाला पेढे सुद्धा वाटले पास झाल्याचे. <laughs> तर चला आता थोड्या वेळात प्रीतला,
देवळामध्ये पण देवळामध्ये पण देवाला वाटली.
ओके, तर प्रीताचं जेवण वाढतो, मग तो जाईल कामाला, मग आम्ही जाऊ वरती. प्रीतचं ताट बसलेला आहे.
Thank you thank you.
इकडे आल्यानंतर, सासरवाडीला आल्यानंतर जावयाचे जाम लाड असतात, आवडीची सगळी मच्छी मिळते खायला.
सासरवाडीला फिश करी.
काय रे, काय घरी बायको बनवत नाही ना, पण फ्राय वगैरे नाही बनवत ना मी.
येस, बनवते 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 बनवते.
<laughs> काय बोलेल तो. <laughs>
आता ब्लॉग ना म्हणून तो काय बोलू नाही शकत.
ओ my God, बघा मामाची बाजू घेते भाची.
बायकोचा धाक आहे तो.
नाही तर काय. हा बघू नकोस तू माझ्याकडे. जेव चल.
जेव जेवायला या मंडळी.
ओके, आणि इकडे I P L चालू आहे.
आज मुंबईची मॅच आहे ना.
तरीच.
मुंबई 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 मुंबई.
ओके,
जोश.
Bye bye.
Bye bye.
कामाला चालली माणसं. काय ग ही बघ, बाय बाय कर मामाला. मामा चालला आता. हिचं खेळणं बघ. Oh my God, oh my God, bus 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 बस. मामाला बोल लवकर ये, खाऊ घेऊन ये.
खाऊ घेऊ.
चल रे, बाय.
पण खालच्या अलीतला साहिल मामा नाही आहे. खालच्या अलीतला
खालची आळी इकडे बघा, सगळे चालले. कुठे चाललो आपण? ए थांब ना, कुठे चालली?
ते चालले चालायला.
चालायला. सगळ्या मावशा आहेत सोबत आणि ही मम्मीच्या कडीवर. चलो मम्मी, तू पण येतेस? हे चल.